बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी तालुक्यातील काही गावांमध्ये गेला महिनाभर धुमाकूळ घालणाऱ्या ओंकार हत्तीला दांड्याने मारहाण करून पिटाळून लावतानाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हा किळसवाणा प्रकार समोर आल्यानंतर जनतेतून वनविभाग आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे दांड्याने मारहाण होत असताना वनविभागाचे कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या डोळ्यांदेखत हा प्रकार सुरू होता. त्यामुळे हत्तीला दांड्याने मारहाण करणाऱ्या व तेथे उपस्थित असलेल्या वन कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.